परंतु तत्कालीन मानवा मानव हा रानटी अवस्थेत होता. तो विज्ञानापर्यंत अजून पोहोचायचा होता. त्यामुळे त्याची ही विचाराची सुरुवातच होती. विज्ञान तर नंतरच्या काळाचा हे आहे. त्यामुळे तो आपल्या सभोवताली घडणाऱ्या गोष्टींविषयी विचार करू लागला. तो विचार करत असताना त्याला मग असं वाटायला लागलं की नाही, वर वर कोणीतरी शक्तिशाली आहे, एक शक्ती आहे जी ही सर्व घडवून आणते आहे. त्या सर्व गोष्टी घडण्यामागे एक शक्तिशाली आहे, कोणीतरी परम शक्ती आहे जी सर्व घडवून आणते आहे. त्या त्यामुळेच व्यक्तीनी आपले विचार त्या शक्तीभोवती गुरफटायला सुरुवात केली. त्यामुळे त्याला असं वाटायला लागलं की वरती कोणीतरी पाऊ जो एक ईश्वर आहे तो पाऊस पाडतो आहे, कोणीतरी सूर्य म्हणजे सूर्यांना उजेड आणतो आहे, कोणीतरी अंधार करतो आहे, कोणीतरी नद्यांना पाणी देत आहे, कोणीतरी सजीव सृष्टी निर्माण करत.